तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस साली jaliyan wala baag हत्याकांड झाला. निशस्त्र लोकांच्या सभेवरती सोळाशे राऊंड फायर करण्यात आले. या सभेमध्ये स्त्रिया, पुरुष, लहान मुलं, वयस्कर माणसं सगळी होती. कित्येक जणांनी आपला जीव वाचवण्यासाठी तिथे असलेल्या विहिरीत उड्या मारल्या, पण त्याचा काही फायदा झाला नाही. या हत्याकांडात जवळपास एक हजाराहून जास्त लोक मृत्युमुखी पडले आणि या हत्याकांडाचा बदला घ्यायला तब्बल एकवीस वर्ष लागले आणि तो पूर्ण केला क्रांतीवीर सरदार उधम सिंह यांनी. आज सव्वीस डिसेंबर. आजच्याच दिवशी अठराशे नव्याण्णव साली उधम सिंह यांचा जन्म झाला होता. वयाच्या दुसऱ्या वर्षी त्यांची आई वारली. वयाच्या आठव्या वर्षी त्यांचे वडील वारले. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांचा भाऊ वारला. एवढी संकट असताना देखील त्यांचं आपल्या देशावरचं प्रेम कमी झालं नाही. बरेच इतिहासकार सांगतात की jaliyan wala baag हत्याकांडाच्या वेळी ते तिथे उपस्थित होते. तेव्हाच त्यांनी या हत्याकांडाच्या दोषींना मारण्याची शपथ घेतली. यातले मुख्य दोषी होते तेव्हाचे पंजाबचे तत्कालीन गव्हर्नर मायकल ओ डायर आणि फायरिंगचा आदेश देणारे रिजनल्ड डायर. उधम सिंह अनेक देशात गेले, अनेक नावं बदलली, अनेक चळवळीत सामील झाले, कारावास भोगला आणि अखेर एकवीस वर्षांनंतर तो दिवस आला. तेरा मार्च एकोणीसशे चाळीस लंडन मधल्या कॉक्स्टन हॉलमध्ये एका बैठकी दरम्यान मायकल ओ डायर यांची हत्या करण्यात आली आणि उधम सिंह यांचा बदला पूर्ण झाला. याच्यामधले दुसरे आरोपी यांचा मृत्यू एकोणीसशे सत्तावीस रोजीच झाला होता, नाहीतर त्यांची देखील अशीच हत्या करण्यात आली असती. बर, यावेळी उधम सिंह यांनी आपली बंदूक एका जाड पुस्तकात नेली होती. या हत्येनंतर एकतीस जुलै एकोणीसशे चाळीस रोजी भारत मातेच्या या वीर पुत्राला लंडन मधल्या एका तुरुंगात फाशी देण्यात आली आणि त्याच तुरुंगात यांना पुरण्यात आलं. पस्तीस वर्षांनंतर तेव्हाचे पंजाबचे मुख्यमंत्री ज्ञानी झैल सिंग यांच्या प्रयत्नातून उधम सिंह यांच्या अस्थी पुन्हा भारतात आणण्यात आल्या.